हार असतो, बाजूबंद, मनगटी, बासुरी आणि मुकुट.
हा हा. तर बघा हलव्याच्या दागिन्यांमध्ये इतक्या साऱ्या डिझाईन्स आहेत. मंगळसूत्र, डबल मंगळसूत्र, झुमके, बांगड्या, तोडे, छल्ला सगळं काही एका ठिकाणी आहे. परी म्हटल्यावरती बघा हातामध्ये काठी वगैरे, हे घुंगरू वगैरे लावले आहेत.
त्याच्यात पायल आहे, त्या पंजण, कंबरपट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता काही दिवसांवरच संक्रांत आहे आणि संक्रांत म्हटलं की हलव्याचे दागिने हे आलेच आणि तुम्ही पण छान स्वस्तात मस्त नवीन डिझाईनचे हलव्याचे दागिने शोधत असाल तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवते. त्यासाठी मी आले आहे दादरला. इथे कदम काकांचं दुकान आहे, त्यांच्याकडे खूप छान हलव्याचे दागिने असतात आणि अगदी बजेट फ्रेंडली असतात. तर आपण आता बघूया की त्यांच्याकडे यावेळी नवीन काय आलंय आणि काय प्राइजेस आहे. तुम्हाला इथे त्यांचा पत्ता सांगते. मी दादर वेस्टला उभी आहे. माझ्या मागे बघू शकता स्टेशन आहे. फुल मार्केटच्या लेनने तुम्ही सरळ आलात ना तर तुम्हाला डाव्या साईडला दादर डिपार्टमेंट स्टोअर दिसेल. त्याच्या अगदी बाजूला हे बघा अंबिका स्टोअर आहे अपोजिटला. अगदी फेमस लँडमार्क म्हणजे कबूतरखाना आहे. तिथून आपल्याला ह्या गल्लीत आतमध्ये जायचंय. तर बघा मी आतमध्ये आली, थोडं पुढे आल्यावर तुम्हाला 93 नंबर Kadam जनरल स्टोअर दिसेल, आपल्याला इथे जायचंय. तर आपण आता kirtikar Marketमध्ये आलो आहोत. इथे कदम जनरल स्टोअर हे दुकान आहे, तर आपण त्यांच्याशी बोलूया. कदम काका, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
Thank you.
Okay, आपल्या दुकानाचा टायमिंग काय आहे?
सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके, आणि तो ऍड्रेस सांगाल का?
kirtikar Market, Tisri Galli, Kadam general store, shop number 93.
So त्यांनी पण डिटेलमध्ये ऍड्रेस सांगितलेला आहे. तर आपल्याकडे आता खूप छान तुम्ही बघू शकता डिस्प्लेलाच त्यांनी इतकं मस्त मस्त दागिने लावलेले आहेत. आपण आता एक एक करून प्रत्येकाची प्राइस जाणून घेऊया. तर काका आपल्याकडे कमीत कमी काय सुरुवात आहे?
कमीत कमी हे लहान मुलांचं आहे, कृष्णा सेट, हा 100 रुपयाचा आहे.
ओके, 100 रुपयामध्ये पूर्ण सेट.
हा लहान मुलांचा.
काय काय ह्याच्यामध्ये आयटम्स असतात?
हार असतो, बाजूबंद, मनगटी, बासुरी आणि मुकुट.
हा हा. ओके, सो बघा तुम्ही 100 रुपयामध्ये पूर्ण सेट मिळतोय.
त्याच्यामध्ये कलर असतात. हा
ओके ओके, असे कलर, हा बघा हा बेबी पिंक कलर आहे, हा थोडा राणी कलर आहे, असे हवे ते कलर्स मिळतात.
हा.
ओके, सो यांच्यामध्ये 100 रुपयाकडे ते आहे. आणि त्यानंतर
त्यानंतर मग लहान मुलांचा हा 200 रुपयाचा सेट आहे.
ओके, हा पूर्ण बघा मी बोलली ना स्वस्तात मस्त तसं आहे हे.
हा पूर्ण.
यामध्ये पण तुम्ही हे बाजूबंद,
हा बाजूबंद, मनगटी, हार, मुकुट, अंगठी आणि बासुरी.
मुकुट, म्हणजे 5 ते 6 आयटम आहे 200 रुपयामध्ये. ह्यामध्ये हाच एक कलर असतो की कलर्स असतात?
लाल कलर एक येतो, red colour.
Okay, red colour येतो.
हा हा एक रेड कलर.
ओके, ह्या फुलांमध्ये तुम्हाला कलर मिळेल असं आहे. वा छान. हे 200 मध्ये आहेत ना? ओके.
त्यानंतर लहान मुलीचं असतं, लहान मुलींचं हे परी सेट आहे.
ओके, परी सेट, वा ओ, हेअरबँड वगैरे पण आहे. परी म्हटल्यावरती बघा हातामध्ये काठी वगैरे. यामध्ये पण हार वगैरे आहे ना?
हां, हार येणार, बाजूबंद, छोटा हार, एक काय म्हणतात, सॉरी, हां, बाजूबंद का हातात घालतात ना, हा कंबरपट्टा आहे आणि हे छोटे हातातले आहेत.
हा हा. बाजूबंद. ओके. अच्छा.
आणि हे काय हेअर बँड आणि
ओके. हेअरबँड वगैरे आहे. सो थोडक्यात तुम्ही परीसारखं तयार करू शकता असे सगळे ह्याच्यामध्ये पण 5 ते 6 आहेत. हे पण कितीला?
हे 200 रुपयाचं आहे.
म्हणजे हा पण पूर्ण सेट 200 रुपयाला मिळतोय तुम्हाला.
आणि हा एक लहान मुलींचा पण थोडी मोठी असेल तर 3-4 वर्षाची तर त्यासाठी हा
हो हो बरोबर. हा बघा कंबरपट्टा वगैरे पण आहे. वा, हा कितीला?
हा 300 रुपयाचा आहे.
हो, पण यामध्ये ना व्हरायटी आहे, घुंगरू वगैरे लावले आहेत.
हां, त्याच्यात पायल आहे, त्या पंजण, कंबरपट्टा, बाजूबंद, मनगटी, हार, बिंदी आणि अंगठी.
हो बापरे, खूप छान आहे.
ह्याच्यात पण रेड कलर आहे आणि राणी कलर आहे, 2 कलर आहे.
हो, मुलींसाठी खूप मस्त आहे, कारण की मला हे साखळ्या वगैरे पण आवडल्या, छान घुंगरू वगैरे लावलेले आहेत, तर तुम्हाला हे आवडतील.
हां, म्हणजे ते आवड एक मुलींची वाचते म्हणून.
हा, तर 300 रुपयामध्ये हा पूर्ण सेट मिळतोय तुम्हाला. खूप छान. आणि यामध्ये ते बोलले तसं कलर्स अवेलेबल आहेत. तर आता आपण लहान मुलांचे पाहिलं, आता नववधूंसाठी वगैरेच बघून घेऊया काय काय आहे.
हे नववधूसाठी आहे, तिला जे आवडेल ते ह्याच्यातलं मिळणार.
हा हा. ओके.
हां
हे तुम्ही सिंगल पीस म्हणजे बोलताय का?
हां, सिंगल पीस पाहिजे ते.
ओके. पण यामध्ये काय काय आहे जरा सांगाल का?
ह्याच्यात मंगळसूत्र सिंगल, डबल मंगळसूत्र, नेकलेस म्हणजे ॲज अ चिंचपेटी टाईप, ही चिंचपेटी आहे.
हा हा. ओके. ओ वा, छान.
हां, हे बाजूबंद, बांगडी, तोडेजोड,
तोडे. हो हो.
झुमके, अंगठी, नथ, छल्ला, हे मेखला, हे कंबरपट्टा आणि कांचन.
अंगठी, नथ, छल्ला. हा हा. ओ बापरे. आणि त्या यावर्षी हे जरा नवीन आले ना, घुंगरू लावलेत.
हां, नवीन आहे. हां, कांचन नवीन केलं आहे.
घुंगरू लावलेले आहेत तर ते खूप छान वाटतात, मला आवडले, यावर्षी नवीन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हा पूर्ण सेट पण घेऊ शकता आणि सिंगल पीस पण घेऊ शकता.
नाही, हा सेट नाही, ह्याच्यातलं सिंगलच मिळेल.
अच्छा, हा सिंगलच मिळणार.
हां, हा सेट आहे,
ओ अच्छा. थांबा थांबा, अडकले अडकले. हा पूर्ण सेट आहे का?
हा सेट आहे.
ओके. हा कितीला येणार सेट?
हा 950 रुपयाला आहे.
950. ह्यामध्ये पण झुमके हे पण आहेत.
10 वस्तू आहेत.
10 वस्तू आहेत का?
हां, सर्व हां, बेसिक आहे.
हो. नथ वगैरे सगळं आहे, म्हणजे जे काही बेसिक गोष्टी लागतात त्या सगळ्या आहेत. वा छान. आणि मग ह्याच्यामध्ये सिंगल घ्यायचं झालं तर काय प्राइजेस येतील?
सिंगल घेतलं तर आता हा मंगळसूत्र 100 रुपयाचा आहे, डबल 200 रुपयाचा आहे, हा 150 रुपयाचा आहे चिंचपेटी, नेकलेस पण 150 रुपयाचा आहे, बाजूबंद 150 रुपयाचा आहे, मेखला 250 रुपये, कंबरपट्टा 200, कांचन 120, हे 100 आणि हे 200, पाटल्या 200,
अच्छा, ओके ओके ओके. आणि छल्ला?
छल्ला 100.
ओके. सो प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस पण सांगितली आहे आणि सेट पण सांगितलंय. तुम्हाला जर कुठे दुसरं काही घेतलं असेल, इथे सिंगल काही घ्यायचं असेल तर तसंही तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सेटही घेऊ शकता.
आणि परत हा एक मिनी सेट आहे, म्हणजे जास्त काही आवडत नाही, हां, हेवी नको म्हणून.
हेही आहे. हेवी नको असेल तर. हा हा हा.
या 8 वस्तू आहेत. ह्याच्यात पण मंगळसूत्र, नेकलेस, बाजूबंद, नथ, कानातल्या कुड्या, अंगठी, बिंदी, बांगड्या अशा 8 आहेत.
नथ, अंगठी. ओ,
हे 500 रुपयाला पडतं.
हा पण एक खूप छान आहे. तुम्हाला बजेट फ्रेंडली, तुम्हाला जास्त ओव्हर नसेल हवायचे.
हां, बजेट फ्रेंडली आणि बारीक दाण्यांचा आहे.
हा, काही काही लोकांना मिनिमल आवडतं, तर तुमचं पण नवीन आहे संक्रांत आणि तुम्हाला थोडक्यात तयार व्हायचं तर तुम्ही हा सेट घेऊ शकता. खूप छान आहे, 500 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला हा सेट. ओके, मस्त.
नंतर मग हे हार वगैरे तुम्हाला वेगळं अजून काय पाहिजे असेल तर.
हा, हे बघा, हे खूप तुम्ही पण हे <laughs> ट्रेंडिंग केलंय का चंद्रकोरचं सगळीकडे?
हो.
वा, मस्त. तुम्ही बघा ना की काय डिझाईन आहे. हे मला आवडले यावर्षी, तुम्ही मस्त क्रिएटिव्हिटी केली आहे.
हां, हे नवीन, हे पूर्ण हा बनवलंय, आपला कारागीर आहे स्वतः,
आणि हे तुम्ही स्वतः बनवता ना? मी म्हणून बोलते की तुम्ही केलंय, तुम्ही केलंय, कारण की त्यांचं स्वतःच कारागीर आहेत, ते बनवतात.
कारागीर आहे. हा, हा 250 रुपयाला एक सेट आहे.
ओके, वाव. ओके, वाव, मस्त. पण हा छान वाटेल हा.
म्हणजे हा चंद्रकोर कानातलं.
त्याच्यामध्ये कानातले पण चंद्रकोर आणि खाली ना याला ऍडिशनल मोती वगैरे लावलेले आहेत, तर त्यांचा लुक खूप छान येतोय.
हा हा,
250 रुपयाला. ओके, त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा तुम्ही, वेगवेगळे आहेत. हे गोल आहे, हे चंद्रकोर आहे. वा, मस्त वाटत. ह्या डिझाईन्स ना मला वाटतं तुम्हाला ह्यांच्याकडेच मिळतील, कारण की ते स्वतः बनवून घेतात. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, तुम्ही बघा, प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळी आहे आणि खूप छान आहे.
हा एक हार आहे, हा मुलांसाठी आहे, म्हणजे एक कपल फोटो.
हो, हा हा, कपल फोटोसाठी. हा कसा येईल?
हा, हा 200 रुपयाचा आहे.
वा, पण किती छान नाजूक काम केलं आणि एकदम फिनिशिंग खूप छान आहे.
हा, बारीक
मुळात असं ओबडधोबड नाही दिसत आहे, छान दिसतंय.
नाही. हा,
मंगळसूत्राचे पण वाट्या बघा तुम्ही, किती छान आहे, मस्त. हा पण मुलांसाठीच आहे का?
हो, हा पण मुलांसाठी, म्हणजे जास्त नको असेल ना तर थोडे डायमंड लावून केले.
थोडंसं ऍडिशनल केलेलं आहे. हा, मस्त. हा पण छान. हा कसा येईल मुलांसाठीचा?
सेम प्राइस आहे, 200 रुपये.
200 रुपयामध्ये. ओके, त्यांच्याकडे खूप छान डिझाईन्स आहेत, तुम्ही स्वतः या व्हिजिट करा, खूप छान आहे. आणि तुम्ही ऑनलाईन पाठवता का?
हो, पाठवू शकतो.
ते जर तुम्ही आता बघताय मध्ये काही दिवस आहे तुम्हाला यायला जमत नाही, तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा, मग सिंगल पीस की काय सेटच घ्यावा लागेल ऑनलाईन?
नाही नाही, असं काय नाही, जे पाहिजे ते देणार.
सिंगल पीस पण मिळेल ना?
हा,
तर तुम्हाला सिंगल पीस पण मिळणार आहे ऑनलाईन मध्ये. वा, छान. सो डिझाईन्स पण छान आहेत आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. तर यांच्याकडे हा पण एक वेगळा सेट आहे. हा कसा आहे?
300 रुपये.
ओके, यामध्ये पण सेम गोष्टीच आहेत, फक्त डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत.
हा, सगळ्या आहेत डिझाईन आणि चिटकवलेलं काम जास्त असतं, म्हणजे बारीक दाणे वगैरे रेखीव काम नाहीये.
ओके.
हा, नॉर्मल म्हणजे हाऊस पहिले चालायचे, आता कोण सहसा कोण घेत नाही.
हे पहिलं चालायचे तसे. सो पण त्यांनी तेही ठेवले, जर तुम्हाला पाहिजे असतील तर मिळू शकतात.
हा, पाहिजे असेल तर. हा,
आणि हे नवीन डिझाईन्सचे पण अवेलेबल आहेत. हे अगदी आखीव रेखीव दिसतात, ते छान वाटतं.
ॲक्यू रेखीव. हा,
सो अशा दोन्ही गोष्टी यांच्याकडे आहेत. ह्या 300 रुपयाला पूर्ण सेट आहे. त्याचबरोबर मला विचारायचं होतं, बांगड्यांचे आपल्याला सायझेस मिळतील ना नंबर प्रमाणे?
हो, सर्व मिनिमम 2-4, 2-6 आणि 2-8.
म्हणजे तुम्हाला हा डाऊट असेल तर की बांगडी पण तुम्हाला तुमच्या साईज प्रमाणे बनवून मिळणार आहे.
हा,
ओके, चालेल. आता ते बोरणान वगैरे लिहिलंय ते पण दाखवा, ते पण छान वाटतंय.
हे बोरणांचं पतंग आहे.
पतंग मध्ये केलेले आहेत, छान वाटतंय.
सो तुम्हाला अशा पण गोष्टी हव्या असतील तर यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हे बोरणाचं पूर्ण किट्स आहे, म्हणजे कर्टन वगैरे.
ओ, पूर्ण किट आहे.
हां,
हो, अरे वा, छान छान. हा कसा येईल पूर्ण किट?
200 रुपये,
200 रुपयाला. आणि हे जर सिंगल 80 रुपयाला आहे.
80 रुपये.
तुम्हाला मागे छान असं डेकोरेशनसाठी उपयोग होईल याचा आणि पूर्ण सेट पण घेऊ शकता.
हां, आणि मग हे डेकोरेशनला पतंग वगैरे आहेत.
ओके, हा हा हा.
हां, 50ला 6.
हे पण कसे आहेत? हे पॅकेट ना 50ला.
हां,
ओके, सो तुम्हाला डेकोरेशनचं पण इथे दागिन्यांचं पण डेकोरेशनचं पण सामान मिळतंय. सो तुम्ही ते नक्की व्हिजिट करा, कारण की तुम्हाला आवडतील भरपूर. बघा पतंगांमध्ये पण इतक्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे छान छान. हे कसं आहे?
सेम आहे, 50ला 6.
सेम का रेट? वा. त्याचबरोबर अजून एक दाखवायचं आहे तुम्हाला जे जे हळदी कुंकूसाठी आहे, तर त्यांच्याकडे हळदी कुंकूचे पण खूप छान ऑप्शन्स आहेत. हे कसे येणार? वा, हे बघा डिझाईन्स बघा, मस्त मस्त वाटतात.
हे 120 रुपये डझन आहे. हे 180 रुपये डझन आहे.
हा हा, ओके,
हां, हे एक 120 रुपये डझन आहे.
छान वाटतात. एक बघा ना, त्यांनी क्रिएटिव्हिटी बघा किती आहे.
हां, हे 140 रुपये डझन आहे.
हे पण छान आलेत यावेळी. हे लास्ट टाइम नव्हते, हे यावेळी आले, छान वाटतात.
9 ते हां,
हे कसे बोललात?
140 रुपये डझन.
140 रुपये डझन. ऑब्व्हियसली आपल्याला डझनच्याच हिशोबात घ्यायचे असतात.
हे साडी खण आहे. हे सर्व 80 रुपये डझन.
हा कसा? 80 रुपये डझनला आहे.
हां
छान आहेत, मला पण आवडले. तुम्ही बघू शकता, हे पण द्यायला छान वाटतात. आणि हे पॅकेट्स बॅग केलेली आहे, हे कसं?
हां, बॅग 80 रुपये डझन.
स्वस्तात मस्त. तुम्हाला नवीन डिझाईन्स दाखवते मी, तर तुम्ही ते नक्की विजिट करा. हे होते, हे ट्रेंडिंग होते पण आहेत.
हां, हे जुनं झालं आहे.
हे कसे आहेत?
हे 50 रुपये डझन, हे 60 रुपये डझन.
50-60 रुपयाला आहे. पण मी सजेस्ट करेन की यावेळी जे नवीन आलेत ना खण वगैरे किंवा बुके पॅटर्न्स, तर ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे पण छान आहे. तर हलव्यांच्या दागिन्यांसोबत त्यांच्याकडे पूजेचं इतर साहित्य सुद्धा आहे. तर काका काय काय थोडक्यात सांगा, म्हणजे जर कोण आलं तर तुम्ही इतर वस्तू घेऊ शकता इथे.
लग्नाचं मिळतं, सत्यनारायण पूजेचं, होमाचं सर्व साहित्य मिळतं.
ओ
तसंच हळदी कुंकू वगैरे सर्व.
हा हा, म्हणजे
नंतर आपलं बॅनर पाहिजे तर हळदीचे, केळवणाचे वगैरे असे बॅनर येतात. लग्नाचं तोरण वगैरे, छोटे हार, लूज अगरबत्ती, धूप कापूर या अशा मुंडावळ्या वगैरे.
मुंडावळ्या वगैरे पण आहेत.
या आता हल्ली लेटेस्ट मुंडावळ्या आहेत या अशा.
हो.
म्हणजे अंडर वन रूफ तुम्हाला सर्व सप्तपदी मिळते अशी सुपारी.
तर ह्यांच्या दुकानामध्ये अगदी 100 रुपयापासून तुम्हाला छान असे दागिने मिळणार आहेत. लहान मुलांसाठी घ्यायचं असेल किंवा तुम्हाला घ्यायचं असेल, नवीन वधू असेल, पहिली संक्रांत असेल तर नक्की ते व्हिजिट करा. इतरही खूप छान छान गोष्टी आहेत, तर तुम्ही इथे व्हिजिट करा किंवा ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. बाकी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.